ना शुभ सकाळ. हसकू झोपलेलं आहे फिरून येऊन. अजून काहीही सुरुवात नाही. सूर्याचं दर्शन बघा झालं का, मस्तपैकी झालेलं आहे. सकाळची अजून काही सुरुवात झालेली नाही. सकाळी सकाळी व्हिडिओ तयार करायला घेतलेला आहे. झाडाची अपडेट द्यावं म्हटलं. नागचाफा हे आपण लावलेलं आहे, कृष्णकमळ, पांढरं कृष्णकमळ आहे ते. आणि हे कसलं तर फुलाचं झाड आहे, त्याचं आता फुलं आल्यावर आपल्याला कळतील कसली फुलं आहेत ते. त्याच्यानंतर हा नागचाफा पण पालवी चांगली फुटली. हे कारल्याचा वेल आहे हा सगळा इथून गेलाय असा. हा परत चाफा आहे आपला रेग्युलर. हा कढीपत्ता आहे. कारल्याला आज कारली काढलेत बरं का, दाखवते मी तुम्हाला. आले कारले वगैरे चांगली आता. हे इथं आपण परवा झाडं झेंडूची काढलेली होती, ती लावलेली बघा किती छान आले. नीट दिसत आहेत का? लिंबाला पण पालवी चांगली फुटली. वरण्याला शेंगा फुलं आलेली आहेत बघ, सुरुवात झाली आता. तिसरा तोडा आता निघणार. हा हे जा लाल आणि पांढरा जास्वंद. आज काय ह्याला फुलं नाही आहेत विशेष, काल आलेली, काल पूजेला घातलेले होते. हे आता हा गावठी गुलाब आहे बघा, केवढा भरलाय बघा. फुल बघा किती सुंदर आहे त्याचं. पिवळा गुलाब आहे गावठी, कळ्यांना भरतंय ते सगळं. त्याच्यानंतर हा इथं आपला लाल गुलाब आलेला आहे. लाल गुलाबाला पण फुलं भरपूर. गावठी गुलाब आहे हा पण. गावठी गुलाबाला ना काय मला कळत नाही, पीक खूप असतं आणि वास तर इतका सुंदर आहे ह्या गुलाबाचा, विचारू नका.
कळ्या बघा. त्याच्यानंतर इथं खाली एक आलेलं आहे. हे आता पिवळा गुलाब आहे बघा. कळ्या आल्यात. हा कलमी गुलाब आहे. हा मला आईनं दिलेला होता. तिच्यात थोडंसं हे झालेलं, त्यामुळे तिनं मला दिलेलं होता लाव म्हणून. मला वाटलं काय येत नाही की काय, तिकडून काढून आणल्यावर पण आला चांगला. हे निशिगंधाला ह्याला हे आलंय बघ, मधला ते कोंब दांडी. आता ह्याला पण फुलं यायला सुरुवात होते. हे पण काय ते स्नेक प्लांट का काय म्हणतात त्यातलं आहे. वांग्याला फुलं आलेत बघा. आता हे पपई आहे. या पपईला पण पपई आले बघा. छान गजबार भरलेला आहे. हे आपलं खिडकीतलं घेवड्याचं. आणि तिकडं त्या मिरच्या आहेत खाली, त्या सलग लावलेले या. आणि इकडं काश्मीरी मिरची आहे, दाखवते. त्याला पण मिरच्या आल्यात. तो लिंबू आहे ना, त्या लिंबूच्या तिथं आहेत बघा. या काश्मीरी, हां, हे काश्मीरी मिरचीचं झाड आहे. दिसते बघा एक वाळलेली. हे काश्मीरी, तिथं पुढं पण काश्मीरी लावलेले आहेत. आता त्याला हळूहळू सुरू होईल. त्याच्यानंतर हे आता कमळाचं मी हे बदललेलं आहे. बघूया आता कसं येते, मला माहीत नाही त्याचं. हे कमळाचं लावलेलं, ते मध्ये ते खराब व्हायला लागलेलं, तेवढ्यासाठी. हे जरबेराचं, ते जरबेरा पण पाणी घालायला माझं राहिलं. तर बघूया कसं येते का नाही. आता रोजचं रेग्युलर पाणी सुरू केलं मी. हे स्नेक प्लांट आहे. ती बाहेर लावलेली जास्वंदी, त्याला आत्ता आत्ता पालवी या लागले. हे बघा, हे किती छान आलंय चेंडूसारखं झाड.
हे आहे शेवंती, गुलाबी शेवंती आणि ते शेवंती नाही, ते स्ट्रॉचं झाड म्हणतात त्याला ह्याला, आणि ते शेवंती आहे. हे आपला लिली, लाल लिली आहे ती. हे परत ब्रह्मकमळ, हे मोगऱ्याचं बघा, कर्दळ आहे ही लाल कर्दळ. पुदिना नेहमीसारखा. आज कामाला काही सुरुवात नाही, आता ह्याच्या पुढं कामाला सुरुवात होईल. आज ते लहान बाळाचे जरा कपडे शिवायचे आहेत. तर बघा तो आमचा टॅबी फिरून यायला लागला. हे बघा महाशय आमचे आलेले आहेत. हे बघा फिरवायला न्यायला लागते त्यांना कुत्र्यासारखं. कुत्री उगीच तर हे करतात म्हणून मग त्याला आम्ही फिरवायला नेतो. खरं तर मांजरं फिरवायची नसतात, त्यांचं ते जातात. खरं आम्ही फिरवतोय म्हणजे कुत्र्या इथं आहेत ना, उगीच ते फाडायला नको म्हणून आम्ही त्याला फिरायला घेऊन जातोय. बघा कसा फिरून येऊन कसा झोपलाय निवांत. चला पिलो आज चला पिल्या चला तबू. नाश्त्याला ढोकळा बनवलाय नाश्त्यासाठी बघा. आणि त्याच्यानंतर इथे मटकी शिजत आहे, सकाळी सकाळी मटकी शिजत आहे. तर थोड्या वेळानं सगळं आवरून घेणार, अजून काहीच आवरलेलं नाही आहे. पूजा वगैरे करायची, त्याच्यानंतर आपल्याला आवरायला घ्यायचं आहे. हे बघा पसारा आहे तसा पडलेला आहे. हे महाशय इथे येऊन झोपलेले आहेत. पसारा सगळा पडलेला आहे. पसारा अजून आवरायचा आहे. पसारा आवरून घेणार सगळा, सगळं फरशी त्यांनी पुसून घ्यायची आणि आज जरा कपडे शिवायचे आहेत. आपल्या झाडाची निघालेली कारली, मी म्हटलं ना सकाळी कारली काढलीत म्हणून, ही बघा ही एवढी कारली निघालेली आहेत आज. हे जास्त दिवस ठेवलं की परत आणि पिवळं पडते, म्हणून निघाल तशी ठेवते, काढते आणि फ्रीजमध्ये ठेवते किंवा मग भाजी करून टाकायची. आता हे आपण लहान मुलाचं झबलं भेटत आहोत, लहान बाळासाठी जन्माला आलेले. त्यासाठी मी इथं तुकडे तुकडे राहिलेले असतात ब्लाऊज पीसमधले वगैरे, ते तुकडे घेतलेले आहेत एकसारख्या कलरचे. आता ह्याच्यात हा एक बेतलेला आहे, हा एक कट केलेला आहे आणि हा एक कट केलेला आहे. ह्याच्यात हे जॉईंट द्यायचं आहे म्हणून थोडंसं माप अर्धा अर्धा इंच ह्याच्यापेक्षा जास्त घेतलेलं आहे. आता ह्याचं माप बघूया आपण.
याला 4 पदरी घडी केलेली आहे, त्याची मी घडी घेतलेली आहे 4 पदरीमधले 4.5 इंचाची घडी घेतलेली आहे. हे बघा 4.5 इंचाची. आणि उंची घेतली आहे मी जवळजवळ 12 इंचाची उंची घेतलेली, 11.5 11.75 इंचाची उंची घेतलेली आहे. ह्याला खाली फ्रिल लावायची इथं ह्या बाजूला अशी आपण फ्रिल लावून घ्यायची आहे. हे बघा इथं फ्रिल लावून घ्यायची आहे. गळ्याला इथं गोट लावून घ्यायचा आहे, तो मी ती शिवताना दाखवते. आता हे कसं बेतायचं आहे, हे कसं कट करायचं आहे बघा. ह्याला मी 4 तुकडे आहेत असे उभे उभे होते, त्याच्यात मी 2-2 कट केलेले आहेत. आता हिचं माप कसं घेतलेलं आहे, इथं जॉईंट येणार म्हणून मी अर्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. ह्याची मी घडी 4 पदरी करून घेतलेली आहे 5 इंच, त्याला 4.5 इंच ह्याला घेतलेली होती, ह्याला मी अर्धा इंच एक्स्ट्रा करून 5 इंच घेतली. ह्याची उंची घेतली आहे 11.5 इंच घेतली, नाही ह्याची उंची घेतली मी, ह्याची उंची 12 इंच घेतली आहे, 12 इंच घेतली उंची. नंतर ह्याचं जे गळ्या रुंदी आहे ती 2 इंच घेतलेलं आहे, कारण 2 इंच घेतलेलं कारण अर्धा इंच आपलं शिलाईत जाणार आहे, त्यामुळे ते ॲक्च्युअल घ्यायचं असते 1.5 इंच, पण अर्धा इंच शिलाईत जाणार त्यामुळे मी इथं 2 इंच घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर हे शोल्डर आहे ते मी 2 इंचाचं घेतलं आहे शोल्डर इथून हे, आणि तिथून खाली आपल्या मुंड्याचा उतार मी 3 इंचाचा घेतलेला आहे इथपर्यंत असा 3 इंचाचा घेतला आहे, 3 इंचाचा घेतला आहे मुंड्याचा उतार, आणि त्याला फक्त शेप देऊन घेतलेला आहे. आणि हे मी त्याला लावायला लेस घेतले, ही मला मला आवडली म्हणून माझ्या आईनं मला दिलेली आहे, तिच्याकडं होती, तिनं मला ती दिलेली आहे. ही लेस आपण ह्याला लावणार आहोत. आणि हे घेतलेलं आहे आपण त्याला खाली फ्रिल लावायची, त्याच्यासाठी मी 2 इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे. हे बघा त्याच कलरचं कापड आहे, 2 इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे. आणि हे कापड आहे ह्याचं आता आपण इथं काखेला लावायला, काख आहे तिथं लावायला ह्याची आपण क्रॉस पट्टीमध्ये पट्टी काढणार आहे. ते मी शिवताना आणि परत दाखवते. 1.5-1.5 इंचाची क्रॉस पट्टी काढून घ्यायची आणि ती इथं मुंड्याला या जोडून घ्यायची. आता आपण हे शिवायला सुरुवात करूयात.
आता आपण झबले शिवायला सुरुवात करायचं आहे. लहान बाळाचे कपडे कशा पद्धतीनं शिवायचे आहे ते मी पूर्ण झाल्यावर दाखवीन तुम्हाला. आता हे मी शिवायला सुरुवात करत आहे आणि हे झबलं पूर्ण झाल्यावर ह्या झबल्यापाठीमागची जी स्टोरी आहे ती सुद्धा तुमच्याशी शेअर करेन. आता झबलं पूर्ण झाल्यावर आपण बघूया. काम आहे बघा, पूर्ण कट्ट्याला आरपार भेग गेलेली. काय माणसं बांधतात आणि काय करतात तेच कळत नाही. तर ते क्रॅक सील करून पूर्ण पॅक करायचं. पलीकडनं पॅक केलं आहे ते दाखवते मी तुम्हाला नंतर. तर हे एक हात झाले, आता उद्या दुसरा हात लावून ते पूर्ण करून घ्यायचं आहे कंप्लीट. पावसाळ्याच्या आत या सगळ्या डागडुजीची कामं केलेली बरी पडतात. हे झाल्यावर पूर्ण दाखवेन परत मी. चला आज करायला शिकूया कोल्हापूरची झणझणीत आपली भडंग. खायला अतिशय मजा येणार आहे. हे या भडंगपासून आपण हे पण करू शकतोय, भेळ. आमची इथली राजाभाऊची भेळ फार प्रसिद्ध आहे कोल्हापुरातली. वर्ल्ड वाईड त्याचं नाव झालेलं आहे. त्यासाठी आपण काय काय घेतलं आहे बघा. पहिल्यांदा घेतलेत अर्धा किलो चिरमुरे, त्याच्यानंतर 50 ग्रॅम साखर, 20 ग्रॅम मीठ ह्यांची हे मिक्सरला काढून घेतलं आहे. मीठ आणि साखर एकत्र. शेंगदाणे घेतलेत 50 ते 70 ग्रॅम. ह्याच्यानंतर फोडणीसाठी मोहरी, हे लसूण, कढीपत्ता, तेल आणि तिखटासाठी काश्मीरी तिखट आणि आमचं कोल्हापूरचं जवारी तिखट, हे दोन तिखट घ्यायचे. आता ह्याच्या पुढं आपण करायला घेऊयात कोल्हापूरची झणझणीत भडंग. मी तुम्हाला हळद सांगायची विसरली होती बघा. हळद काही जराशी घ्यायची, या बुक्क्यामध्येच घालायची, तिखटामध्येच घालायची. आणि थोडासा हिंग घ्यायचा आपल्याला फोडणीला. आता आपण भडंग फोडणी टाकूयात. ह्याच्यात मी आता अर्धा किलो हे म्हटल्यावर साधारण 5 पळ्या 200 ग्रॅम.
साधारण 200 ग्रॅम आपण इथं तेल घालूया. अर्ध्या किलोला पावशेर सुद्धा चालतं, पण आपण 200 ग्रॅम घातलं तरी चालतंय. आता कडक तापवून घेऊया तेल. आता आपण भडंग फोडणी टाकायला घेतली. ह्याच्यासाठी मी इथं 3 चमचे मोहरी घेतलेली. मोहरी तडली की त्यामध्ये आपण शेंगदाणे घालूया. शेंगदाणे पहिला भाजून घ्यायचे चांगले, त्या ह्याच्यात तळून घ्यायचे. अर्धवट तळत आले की त्याच्यानंतर आपण कढीपत्ता आणि लसूण टाकायचं. आता यानंतर आपण घालूयात हा लसूण आणि कढीपत्ता. आणि हा हिंग आपण घेतलेला आहे अर्धा चमचा, तो सुद्धा यात घालूया. हे पूर्ण लसूण चांगला कुरकुरीत होईस तोपर्यंत ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा. तर हा बघा लसूण आता आपला भाजत आलेला आहे. यावेळी आपण गॅस बंद करायचा आणि हे भांडं आहे ते आपण खाली उतरून घ्यायचं. खाली उतरून घेतल्यानंतर हे चिरमुरे यामध्ये घालायचे. हे चिरमुरे ह्यामध्ये घालायचे. चिरमुरे घातले की आता हे हलवून घ्यायचे पहिल्यांदा चिरमुरे आपले, सगळं मिक्स करून घ्यायची पहिली फोडणी. हां, हे फोडणी मिक्स करून झाली की ह्याच्यात पहिल्यांदा आपण साखर आणि मीठ पावडर केलेली आहे ती घालायची, अर्धी घालायची, पूर्ण हलवून घ्यायचं. कोटिंग होतं ह्याच्यामुळं पहिल्यांदा साखरेचं, साखर आणि मिठेचं कोटिंग होतं. हे झालं की आता राहिलेली साखर ह्याच्यात घालून घ्यायची.
साखरेचं आणि मिठाचं प्रमाण ह्याला अगदी परफेक्ट आहे. अर्धा किलोला 50 ग्रॅम मीठ अगदी परफेक्ट होतं आहे. आता ह्याच्यानंतर आपण हे दोन बुक्का आणि हे तिखट पावडर दोन मिक्स केलेले आहे, जवारी, काश्मीरी आणि हळद, हे सगळं मिक्स करायचं. आणि पहिल्यांदा ह्याला पण पहिल्यांदा अर्धा हे घालून घ्यायचं. आता हे दुसरं कोटिंग आपल्याला ह्याचं चढवायचं आहे. कुठलीही गोष्ट मापानं केली की त्याची चव कायम तशीच राहते. त्यामुळे आपण माप एक ठरवून घ्यायचं, त्या मापाप्रमाणे आपण तो पदार्थ करायचा. नेहमी आपली चव बदलत नाही, एकसारखी तीच राहते. अशा पद्धतीनं भडंग करून कुणाला जर विकायची असेल तर त्या पद्धतीनं ते भडंग करून त्याची चव पण बदलणार नाही आणि कायम चव तशीच राहील. एक नंबर होती ही भडंग. आता तुम्ही बघू शकाल त्याचा कलर वगैरे इतका सुंदर येतोय. आणखीन एक पद्धत आहे मेथकूट घालून. ती मेथकूट घालून परत आपण केव्हा तरी बघूया. आता बघा, हे राहिलेला सगळा जो तिखट पावडर आहे राहिलेली, ती सगळी ह्याच्यावर पसरून घ्यायची. आणि आता हे झाल्यानंतर हे हलवून घ्यायचं. एकसारखं सगळीकडे लागायला पाहिजे. कलर किती सुंदर आलाय बघा. हे झालं की आता आपल्याला दाखवते. हे बघा, एकसारखं सगळ्या चिरमुरल्या, एकाने एका चिरमुऱ्याला सगळ्या ह्या मसाला लागला आहे. एक सुद्धा चिरमुऱ्या पांढरा किंवा असं नाही, एकसारखं सगळीकडे दिसतंय. खाली काढून त्याला ते हलवून घ्यायचं चांगलं, एकसारखं सगळ्या चिरमुऱ्याला लागायला पाहिजे ते. अशा पद्धतीने हे झालं. आता ह्यानंतर काय करायचं, परत आपल्याला हे थोडा वेळ आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. का तर हे जे आपण चिरमुरे खाली उतरलेले आहे त्याच्यानंतर ते आतपर्यंत त्याला तेल आणि तो मसाला सगळा आतपर्यंत जातोय. बारीक करायचा गॅस, अजिबात मोठा करायचा नाही. थोडा वेळच ठेवायला लागते. मुळात भांडं गरम असल्यामुळं पटकन ते हे होतं.
खाली लागू एवढं देऊ नका, चुकून साखर असल्यामुळे चिकटण्याची शक्यता असते खालच्या बाजूला. बघा कलर किती सुंदर आलाय, विकतच्या पेक्षा सुद्धा भारी, घरातल्या घरात अगदी मस्त विकतसारखी आपली भडंग तयार होते. आता ह्यात थोडं तूप आणि थोडं तेल घातलं तरी आपल्याला चव अतिशय, वास अतिशय सुरेख येतो त्या तुपातल्या भडंगचा. पण त्यासाठी निम्मं तूप आणि निम्मं तेल घालायचं, त्याला वास अगदी छान येतो. आता ही आपली बघा मस्त सुंदर तिखट झणझणीत अशी कोल्हापुरी भडंग तयार झाली. आता ह्याच्यात जर आपल्याला तयार कोरडी सुकी भेळ करायची असेल तर अशा वेळी काय करायचं, हे आम्ही असं घरात असंच करून ठेवतोय. ह्याच्यात मी मक्याचा चिवडा घेतलेला आहे, तो थोडासा मक्याचा चिवडा ह्याच्यामध्ये घालायचा. आपल्या अंदाजाप्रमाणे बघायचं कमी जास्त. आणि त्याच्यानंतर हे पापडी घेतलेली आहे, ही सुद्धा पापडी थोडीशी चुरून, मोठे मोठे नाही, थोडीशी चुरून ह्याच्यामध्ये ना, अगदी बारीक करू नका, मोठे मोठे थोडे तुकडे असू दे, आणि ते पण ह्यात घाला. आणि हे झाल्यानंतर हे सगळं मिक्स करा. पापडी जे आहे, मक्याचा चिवडा, हे सगळं मिक्स करा. आणि ह्याच्यात फक्त आपण कांदा चिरून घातला, ह्याची शेव असेल तर शेव घाला, आणि सॉस किंवा चिंचेची चटणी, हे कोळ आपला असतोय तो घातला की तुमची घरच्या घरी विकतच्यापेक्षा सुद्धा भारी भेळ तयार होते. हे बघा आता सगळं मिक्स करून घ्यायचं. हे आपल्या अंदाजाप्रमाणे जरासा मक्याचा चिवडा आणि हे लागेल तेवढा घाला. हे बघा भडंगचा कलर बघा, आणि चवीला पण अतिशय सुंदर लागते. अशी आपली झणझणीत चवीला खायला कुरकुरीत अशी कोल्हापूरची भडंग तयार झालेली आहे. एकदा अवश्य करून बघा, मला खात्री आहे आपल्याला ही भडंग फार आवडेल. करायला पण सोपी आहे, जास्त कोणताही ह्याच्यात नाही. ती घरातल्या आपल्या घरातल्या शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता, घरातल्या घरातल्या जिन्नसमध्ये आपली तिखट झणझणीत भडंग तयार झाली.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.